महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीमध्ये फ्रॉड झाल्याबद्दल जो राहुल गांधीचा लेख आहे त्याचा दुसरा भाग मी सांगतो तुम्हाला. त्याच्यात त्यांनी एक स्टेटमेंट असं केलं आहे की संध्याकाळी पाच वाजता fifty eight point fifty two percent round figure, म्हणजे मी सांगतो तुम्हाला इतकं मतदान झाल्याचं डिक्लेअर केलं होतं निवडणूक आयोगाने. आणि सकाळी सात वाजता डिक्लेअर झालं की सिक्स्टी सिक्स पॉईंट टू मतदान पर्सेंटेज झालेलं आहे. तर रातोरात एवढं मतदान कसं काय वाढलं असा राहुल गांधीचा पॉईंट आहे. खरं तर राहुल गांधींनी हा पॉईंट मांडताना एक विचार असा करायला पाहिजे होता की एकूण नऊ पॉईंट त्रेसष्ट कोटी मतदार होते आणि सिक्स्टी सिक्स पर्सेंट लोकांनी वोटिंग केलं आहे. आपण आता जे फिगर गृहीत धरली म्हणजे शेवटची जी निवडणूक आयोगाची ऑथोराईज फिगर आहे त्याच्यावर राहुल गांधीला ऑब्जेक्शन. माझा प्रश्न असा होतो की चौतीस टक्के मतदार गेले कुठे? म्हणजे अभ्यास करताना स्टॅटिस्टिकली करताना हा असा केला पाहिजे की चौतीस टक्के कोण लोक आहेत की जे मतदान आले नाहीत बाहेर. राहुल गांधींना प्रॉब्लेम आहे पंच्याहत्तर लाख कसे मतदार वाढले आणि त्याचा ऑब्जेक्शन असं आहे राहुलचं की या विशिष्ट मतदारसंघातच ते कसे काय वाढले. त्याचा तिसरा असा पॉईंट आहे की पाच वाजताची आकडेवारी आणि सकाळी सात वाजताच्या आकडेवारीमध्ये एवढा फरक कसं काय? आणि त्याचं म्हणणं आहे हेराफेरी केली गेली ई व्ही एम मशीनमध्ये, म्हणजे हे मतदान प्रत्यक्षात झालंच नाही आहे तर ते रातोरात इलेक्ट्रॉनिकली मतदान केलं असं त्याचा तो इम्प्लाय करतोय. म्हणजे अशा बऱ्याच लोकांनी दावे पण केलेत काँग्रेसच्या लोकांनी. सो he is इम्प्लाईंग की हे असं झालं असावं. So this is kind of speculation. आता पहिली गोष्ट याच्यात असं आहे की इलेक्शनचा जो डेटा येतो वोटिंग झाल्यानंतर तो परत दर आव प्रत्येक आवरला तो बदलत असतो, खूप फ्लक्च्युएट होतो. म्हणजे बऱ्याचदा हे झालेलं आहे, ही काय आत्ताची गोष्ट नाही की अठ्ठावन्न टक्के मतदान झालं आहे मग नंतर ते साठ टक्के आहे, कधी एकसष्ट टक्के झालेलं आहे, कधी सुरुवातीला जास्त झाले कमी झालं आहे. हा डेटा जो आहे ना हा जो येतो रजिस्टर होतो त्या त्या मतदारसंघात तिथला जो इलेक्शन ऑफिसर आहे हा फ्लक्च्युएट होतो. राहुल गांधीचा आणि इतरांचा ऑब्जेक्शन काय माहिती का की शहात्तर लाख म्हणजे फार झाले. ठीक आहे बाबा, पाच वाजता तुम्ही फिफ्टी एट पर्सेंट म्हटले असतं तर fifty nine percent, sixty percent, चला गेला बाजार सिक्स्टी वन पर्सेंट, इतकं मी समजू शकतो बाबा की काउंटिंगमध्ये वेळ लागला असेल, दूरदूरच्या मतदान केंद्रातले ई व्ही एम मशीन आणायला वेळ गेला असेल, अशा अनेक कारणं असू शकतात. राहुल गांधीचं म्हणणं आहे की हा जो एट पर्सेंटचा जो फरक आहे, पंच्याहत्तर लाख मतांचा जो फरक आहे, हा एकदम कसा काय? आता हा जो प्रॉब्लेम आहे ना राहुल गांधीचा की हा डाऊट आहे, हा डाऊट आहे. You have to prove it beyond the reasonable doubt. आता कसं असतं की पुरावा द्यावा लागतो तुम्हाला. तर त्यांनी असं सांगितलं की बारा हजार जे भाजपचे मतदारसंघ आहेत तिथेच नेमकी ही मतं वाढलेली आहेत.
मग आता असा त्याचा अर्थ धरायचा का की शेवटच्या टप्प्यामध्ये, आता ह्याच्यात एक आणखीन एक मुद्दा आहे की निवडणूक आयोगाच्या म्हणण्याप्रमाणे शेवटचा मतदार जाईपर्यंत मतदान थांबवता येत नाही. You cannot stop voting जर लोक वेटिंगमध्ये असतील तर. मग शेवटच्या टप्प्यामध्ये काही लोक आले का मतदानाला? असं होतं, अनेक मतदारसंघात झालेलं आहे, अनेक पक्षांनी असं केलेलं आहे. राहुल गांधीला अमेठीमध्ये, म्हणजे मला आठवत नाही दोन हजार एकोणीस का चौदाच्या इलेक्शनमध्ये he was मागे पडत होता तो, तर सोनिया गांधींनी मुलायम सिंग यादवना फोन केला की मेरा बेटा पीछे गिर रहा है इलेक्शन में, तो आप एक लाख वोट ट्रान्सफर कर दीजिए. आता ह्याच्याबद्दलचा पुरावा, व्हिडिओ आणि मी ऑलरेडी ते सगळं दिलेलं आहे माझ्या यूट्यूबवर, स्वतः मुलायम सिंगने कबूल केलेलं आहे. आणि त्याने सांगितलं सोनिया गांधींना की ठीक आहे, मैं एक लाख वोट ट्रान्सफर कर देतो. आता माझा राहुल गांधींना प्रश्न असा आहे की सोनिया गांधींनी फोन केला मुलायम सिंग यादवना आणि मुलायम सिंग यादवनी एक लाख मतं ट्रान्सफर केली राहुल गांधींना आणि राहुल गांधी अमेठीमध्ये जिंकले. ह्याचं उत्तर काय मला द्यावं राहुल गांधी किंवा काँग्रेसच्या पक्षाने द्यावं किंवा कोणी द्यावं? आणि असे वोट ट्रान्सफर कसे होतात? मुंबईमध्ये शिवसेनेला शरद पवारांनी मदत केलेली आहे, किती ठिकाणी वो वोट ट्रान्सफर झालेले आहेत. शेवटच्या टप्प्यापर्यंत काही गो गोष्टी राखून ठेवतात. पूर्वी काय व्हायचं, युद्ध जेव्हा व्हायची ना तर राखीव फौज असायची, शेवटच्या क्षणाला हातगायची लढाई असताना नव्या दमाची फौज काढायची. तर मला असं वाटतं की यावेळेस प्रचंड मोठा असा डेटा, संघाचे पण स्वयंसेवक यावेळेस खूप कामाला लागले होते, कसंही करून फडणवीसला सी एम बनवायचं, आणि भाजपचे लोक होते, तर त्यांनी एक सर्टन कोटा प्रत्येक, आता प्रत्येक ठिकाणी सहाशेच मतं वाढली असेल असं नाही, काही कमी जास्त असतील, तर त्यांनी शेवटच्या ह्याच्यात आपली रसद काढली असेल, शक्य आहे, पक्ष करता घराघरातून मतदान मतदान आणतात. म्हणजे त्यांना कुठेतरी चार पाच वाजता जाणवलं असेल की मतदान कमी पडत आहे किंवा आपल्याला सेफरसाठी जास्त मतदान करून घ्यायला पाहिजे. This is possible. मुलायम सिंगने जसं सांगितलं की मैंने एक लाख वोट ट्रान्सफर किया, तो पत्रकारांनी विचारलं कैसे ट्रान्सफर किया, तो अभी कर दिया हमने. आता कर दिया म्हणण्याला तर त्याचं उत्तर राहुल गांधी द्यावं. एकदा का तुम्हाला मुलायम सिंग यादवने एक लाख मतदान कसं वाढवलं आहे हे कळलं की तुम्हाला मग ह्या लोकांनी काय केलं हे तुम्हाला कळेल. म्हणजे हा खरा मुद्दा आहे ना याच्यातला. If you go by statistics, not allegations and speculations, if you go by the statistical data. म्हणून राहुल गांधी जाऊन अमेरिकेत बोलतो, युनिव्हर्सिटीमध्ये भाषणं करतो. राहुल गांधीला एक सांगायला पाहिजे की तिथले युनिव्हर्सिटीमध्ये अभ्यास कसा होतो, कधी बघितलायस का तू? तिथे अध्यासन आहेत तयार झालेली, सायंटिफिक केस स्टडीज होतात तिथे. मग तिथे जाऊन भारताची बदनामी करायची, भारताबद्दल आवा बोलायचं लोकशाहीबद्दल, तिथे कसा अभ्यास होतो? मग परदेशामध्ये इतकी वर्ष राहिला, तिथे अभ्यास का नाही केला? मी भारतामध्ये आहे, माझ्याकडे रिसोर्सेस नाहीत, पैसा नाही, सत्ता नाही, मी scientific case study, scientific model बनवलेत मी इलेक्शनचे फोरकास्टचे.
लाडकी बहीणची किती मतं मिळतील याच्यामध्ये लाडकी बहीणचा फार मोठा फॅक्टर आहे, हे लोकांना माहीत नाही. शेवटच्या टप्प्यात महिला बाहेर पडलेल्या आहेत मोठ्या प्रमाणात. कास्ट डायनामिक्स, त्याच्यामुळे अठ्ठावन्न टक्के ते सहासष्ट टक्के जी जंप आहे ती रातोरात ई व्ही एममध्ये बटन दाबून असं झालेलं नाही आहे. That that I can say. मी मी मला प्रत्यक्ष माझ्याकडे मी तो म्हणतो ना की हे झालं काय असणार आहे ह्याच्याबद्दल मला माहिती आलेली, म्हणजे मी समजून घेतला विषय. आणि असं जर झालं असेल असं राहुल गांधीचं म्हणणं आहे, तर तसं त्यांना ते प्रूव्ह करावं लागेल. आणि असं होऊ नये म्हणून काय उपाय करायला पाहिजे, मी इलेक्शन कमिशनला बोललो होतो, जे मी पुढच्या व्हिडिओमध्ये बोलणार आहे तुम्हाला. खरं तर तो व्हिडिओ खाली दिला आहे मी की सी सी टी व्ही आणि क्रॉस व्हेरीफाय कसं करायचं, आधारचं कार्ड कसं करायचं, ब्लर चेहरा कसा दाखवायचा. That I have given in detail plan. तुम्ही करत नाही. काँग्रेस सत्तेमध्ये असताना काँग्रेसने कुठे गेलं सगळे? आणि आता बॅलेट पेपरबद्दल बोलतात. बॅलेट पेपरमध्ये एका मिनिटाला इलेक्ट्रॉनिक वोटिंगमध्ये म्हणजे एक मिनिटाला एक मत असं राहुल गांधीचं म्हणणं आहे. बॅलेट पेपरमध्ये जो छापा मारतात बॉक्सेसचे बॉक्सेस गायब करून किंवा पूर्ण प्रिंट करून छापून आले लोक बॅलेट टाकतात, याच्याबद्दल राहुल गांधींनी काय अभ्यास केला आहे का? बाळासाहेब ठाकरे मागे एकदा बोलले होते एकोणीसशे ऐंशीची इलेक्शन जेव्हा इंदिरा गांधी जिंकून आल्या की ही बाईची आणि शाईची कमाल आहे. बाळासाहेब फार मानून बोलायचे, बाई म्हणजे इंदिरा गांधीचा करिश्मा आणि शाई म्हणजे बोटावरची शाई. किती लोकांना ठप्पा मारला, कुठे काय झालं, कशी मतं फिरली, किती कागद टाकले गेले. राहुलला, प्रियांकाला आपले दादीमा, आपले वडील यांच्यात फार अभिमान आहे. मग त्यांनी समजून घ्यावं त्यांनी काय केलं सगळं, नाही का? तर ही मतं वाढणं जे आहे ना हे काही अनपेक्षित नाही आहे. महाराष्ट्रात तुम्हाला ते फार दिसतंय, पण खूप ठिकाणी असं घडलेलं आहे. तेव्हा राहुल गांधींनी आता पहिला पुढचा लेख जो लिहावा की मुलायम सिंगने मुझे मुलायम सिंग यादव ने मुझे मेरे मम्मी के कहने पे एक लाख वोट रातोरात कैसे ट्रान्सफर किए, ह्याच्यावर त्याने आर्टिकल लिहावं. ठीक आहे.